करडाचे संगोपन आणि वाढ नियोजन ह्या सिरीजमध्ये तुमचं स्वागत आहे. आज करडांना तीस दिवस झाले, तर तीस दिवसामध्ये आपण कशा पद्धतीने नियोजन केले थोडक्यात तुम्हाला सांगतो आणि तिसाव्या दिवशी आपण करडाचं वजन घेतलेलं आहे, किती वजन झालं तेही बघणार आहे. आपण जन्मल्यापासून पंधरा दिवसापर्यंत पिंकू ग्राईप वॉटर आणि ए टू झेड सिरप दिलेला आहे. पंधरा ते वीस दिवसापर्यंत आपण त्यांना टोनोबुश दिलेला आहे. विसाव्या दिवशी त्यांचं जंतनाशक दिलेलं आहे, त्याच्यामध्ये अल्बोमार दिलं आहे आणि वीस दिवसापासून तीस दिवसापर्यंत आपण त्या करडांना ब्रोटॉन टॉनिक, लिव्हर टॉनिक देणार आहे. तर तीस दिवसापर्यंत करडांची वाढ बघू शकताय, वजन वाढ वगैरे खूप चांगल्या पद्धतीने झालेलं आहे. करडांना कोणता आजार झालेला नाही, तंदुरुस्त करड आहेत. तर हे दुधाचं नियोजन आपण परफेक्ट पद्धतीने केलेलं आहे. जसं जसं त्यांचं वजन वाढेल तसं तसं दूध वाढवलेलं आहे. सर साधारण वजनाच्या आपण वीस टक्क्यापर्यंत त्यांना दूध देतोय. तर बघा करडाचं वजन बघतोय, हे काळ्या कलरचं पिल्लू आहे, झिरो झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता ह्या पिल्लाचं वजन किती आहे. सर्वसाधारण बघा तिसाव्या दिवशी आपण ह्या करडाचं वजन घेतलेलं आहे. तर ह्या करडाचं वजन हे बघू शकता स्टॉप झालेलं आहे तेरा किलो तीनशे ग्रॅम. हे तीस दिवसामध्ये ह्या करडाचं वजन वाढ झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. तर करडांचं वजन वाढ कशी आहे जरूर तुम्ही कमेंट करून सांगा. तीन तीस दिवसामध्ये तेरा किलो तीनशे ग्रॅम वजन झालंय. तर दुसरे एक पिल्लू आहे तांबड्या कलरचं, तर त्या पिल्लाचं आपण वजन बघतोय. तर त्या पिल्लाचं वजन हे बघा झिरो झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता ह्या हे पिल्लाचं तेरा किलो मागं पुढे होत आहे, तेरा किलो दोनशे ग्रॅम ह्याही पिल्लाचं वजन वाढ झालेलं आहे. तर वजन वाढ कसे झाले जरूर कमेंट करून कळवा. धन्यवाद.